अळूवडी काय कॉम्बिनेशन आहे विचारत असाल तुम्ही पण, तर असं काही नाही आहे. तर अनुपसाठीच आहे सगळं. तर बटाटे छान असे सोलून घेतले, सगळे एक एक करून सोलून घेतले. गरम होते ते तरी मी सोलून घेतले पाणी टाकून थंड नंतर. मग नंतर न चटणी बनवून घ्यायची होती मला त्याची. मग मस्त असे तेल टाकलं कढईमध्ये, तेल जास्त झालं होतं त्याच्यामुळं मी काढून पण घेत होते. मग नंतर ना ती मोहरी टाकली थोडीशी, आपल्या झाडाचाच कढीपत्ता आहे, आपल्याला काय बाहेरून आणायची गरज नाही, त्याच्यामुळं मग मी मग कढीपत्ता पण टाकला होता थोडासा. मोहरी टाकली, मोहरी तडतडली की लगेच कढीपत्ता टाकला. कढीपत्ता टाकून मग मध्ये थोडीशी हिरवी मिरचीची पेस्ट टाकली, जास्त तिखट नको म्हणून एकच चमचा टाकली. मग थोडीशी हळद आणि मीठ टाकून घेतलं आणि मस्त एक एक करून असा बटाटा टाकला त्याच्यामध्ये. बटाटे मॅश करायचे होते त्याच्यामुळे मी ते अख्खे तसेच टाकून घेतले आणि स्मॅशरने मॅश करून घेतले. अशी छान चटणी तयार झाली. मग चेक केलं मी आळूवडी झाली का, पण मग आळूवडी काय झाली नव्हती. असं हाताने थोडंसं बोटाने प्रेस करून बघितलं, ती थोडीशी कच्ची लागत होती. म्हटलं होई दे, तोपर्यंत म्हटलं आपण इकडं पराठा करून घेऊ. मग मी मस्त अनुज परेशान करत होता, अनुजला लागली होती भूक, त्याच्यामुळं मग मी अगोदर पराठा करून घेतला पटापट. एक पराठा शेकला आणि मग त्याला अगोदर दिला पटकन एक पराठा करून. मग दुसरा पराठा घेतला, मग त्याचा व्हिडिओ घेतला, तर कारण त्याला भूक सहन नाही होत, त्याच्यामुळे त्याला अगोदर टायमात वेळेत जेवण देणं खूप गरजेचं आहे. मग मी मस्त इकडे एक पराठा घेतला आणि त्याचा व्हिडिओ शूट केला. आणि मग हा पराठा अनु अनुपसाठी होता, कारण स्पेशल त्याच्यासाठी जेवण होतं आज हे पूर्ण. तर आता तुमच्या लक्षात आला असं असेल की अनुपला माझ्या काय आवडतं, तर मी त्याच्यासाठी बनवला होता आज आलूचा पराठा आणि आळूवडी. इथं आळूवडी पण झाली होती आपली उकडून. मग ते असं मस्त छान असे कट केले आणि त्याला डि डीप फ्राय न करता मी आज शॅलो फ्राय करून घेतले, कारण मुलांसाठी करत होते, त्याच्यामुळं म्हटलं जास्त ऑइली नको, त्याच्यामुळं मग मी शॅलो फ्रायच करून घेतले. तर आज मी बनवलं होतं अनुपच्या आवडीचं आळूवडी आणि आलू पराठा. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला.